सर्व पत्रकार मित्रांना बोलवण्याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सध्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये गेले 5 वर्ष सुरुवातीच्या काळामध्ये चेअरमन म्हणून बाळासाहेब तावरे यांनी तिथं भूमिका बजावली. त्याच्यानंतर बाळासाहेबांनी राजीनामा दिल्यानंतर केशवराव जगताप यांनी तिथं राहिलेल्या काळामध्ये चेअरमन म्हणून भूमिका बजावली. या 5 वर्षाच्या काळात नेहमी साखर कारखान्याला सभासद कशा करता निवडून देतात की त्यांनी चांगला भाव द्यावा, चांगल्या पद्धतीनं कारखाना चालवावा. आता या सगळ्या गोष्टीमध्ये आमचे बाळासाहेब असतील किंवा केशवराव असतील किंवा त्यांचं बोर्ड असेल, हे यशस्वी झालं. कारण आपल्याला माहिती आहे, आपण पण ह्या गोष्टीचा अभ्यास करता, आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त रिकव्हरी ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर खालोखाल सांगली जिल्ह्यामध्ये, त्याच्या खालोखाल सातारा जिल्ह्यामध्ये. आपण जसं वर जातो तसं तसं रिकव्हरी वाढत जाते. कोल्हापूरला सगळ्यात हायेस्ट रिकव्हरी असते. आपल्या इथं त्या मानाने 11:30, 11:45, अगदीच व्यवस्थित झालं तर 12 पर्यंत जाते, परंतु बाकीकडे तर 11, 11:30, 10:30 अशा पण रिकव्हरी उत्तर महाराष्ट्र किंवा विदर्भामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात. गेले 5 वर्षामध्ये या दोन्ही चेअरमन आणि त्यांच्या संचालक बोर्डाने अतिशय चांगल्या प्रकारचा दर दिला. दर देताना आज आता आम्ही लोक पॅनल करणारच आहोत. आम्ही मुलाखती पण आज घेतल्या, अनेक जण मला ते भेटून पण गेले. आता विद्यमान संचालक बोर्डापैकी अनेक जण आम्ही तयार करणाऱ्या पॅनलमध्ये येऊ इच्छित आहेत, काही नवे पण चेहरे द्या असं सांगू इच्छित आहेत. प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. साधारण 19,700 पर्यंत मतदार हे अ वर्गाचे आणि ब वर्गाचे आपले आहेत आणि कार्यक्षेत्र आपलं 37 गावांचंच आहे. अशी हे बरोबर हार्ट ऑफ the city बारामतीचा जो मधला भाग आहे, म्हणजे इकडं गुणवडी, डोर्लेवाडी ते इकडं कठीण पूल आणि इकडं जिरायत भागातली घेतलेली गावं ते सांगवी इकडं शेवट, असं इथला अतिशय मर्यादित कार्यक्षेत्र असणारा हा सगळा भाग आहे. आणि भाव पण देत असताना आता मधी त्यांनी काहीतरी पत्रक काढलं, ते मी बघितलं की बाबा अजित पवारांनी ही निवडणूक लावली नाही. मी माझ्या भाषणामध्ये, पत्रकार मित्रांनो तुम्ही सगळेजण होता, साधारण निवडणूक लावण्याच्या संदर्भामध्ये 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवडणूक लावली जाते, परंतु कधी कधी कोर्टबाजी झाली तर निवडणूक लांबते. पण आपल्या शेजारच्याच तालुक्यामधल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं उदाहरण आहे की ती निवडणूक 5 वर्षाच्या ऐवजी 10 वर्षांनी झाली. त्याच्यामध्ये शेवटी असे पण प्रकार होतात. एकदा मला आठवत आहे, बाळासाहेबांना पण आठवत असेल की एकदा 7 वर्षाची टर्म माळेगाव सहकारी साखर कारखान्याला मिळाली. त्या त्यावेळेसची ती ती परिस्थिती बघून अशा घटना घडतात. आता 5 वर्ष पूर्णत्वाला होत असताना ती निवडणूक लागली आणि मी स्वतः सांगितलं की बाबा मला असं वाटत होतं की छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं काउंटिंग झाल्यानंतर ही निवडणूक डिक्लेअर व्हावी, कारण काही कार्यक्षेत्र दोघांचं एकच आहे. उदाहरणार्थ डोर्लेवाडी असेल, गुणवडी असेल, बारामतीचा भाग असेल किंवा मेढत वगैरे ह्या काही भागामध्ये सभासद दोन्हीकडे आहेत, कारण कार्यक्षेत्र दोन्हीकडे असल्यामुळं अशा पद्धतीनं. तर ते म्हणले की अजित पवार लोकशाही मानत नाही आणि असं आहे. उलट तसं बघितलं तर 3 वर्षात जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका नाही. आता त्याला दोष कोणाला द्यायचा? आज सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होती, आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेत, परंतु तरी देखील त्या निवडणुका घ्यायला 4 महिने जात आहेत, कारण याद्या करणं, आरक्षण काढणं. पूर्वीच्या निवडणुकीमध्ये ओबीसीना पुरुष आणि महिलांना आरक्षणच नव्हतं, आता त्याच्यामध्ये पुरुष आणि महिलांना आरक्षण त्या बाबतीमध्ये टाकलं गेलं पूर्वीसारखं 27%. आणि त्या प्रकारे साधारण राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलं की पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबरमध्ये त्या निवडणुका होतील, कारण आपल्याकडे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा पद्धतीनं पावसाळा असतो. ही तर निवडणूक तसं बघितलं तर आता पावसाळ्यातच लागलेली, पण एकदा प्रोग्राम जाहीर झाल्यानंतर सहसा निवडणूक पुढं जात नाही किंवा कोर्ट पण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. आणि त्याच्यातून आता फॉर्म मागे घ्यायचे अजून काही दिवस बाकी आहेत आणि नंतर चित्र स्पष्ट होईल. फॉर्म घ्यायचं शेवटची मुदत संपल्यावर मला वाटतं 12 का 12 तारखेला आणि 13 तारखेला चिन्ह वाटप होईल आणि मग त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात होईल. प्रचाराला फक्त पुढं 8 ते 10 दिवस त्या ठिकाणी मिळत असतात. मी आज तुम्हाला सगळ्यांना बोलवण्याचं पाठीमागचं कारण म्हणजे त्यांनी जे काही सांगितलेलं आहे की हे भावच देणार नाही, ते असंच आहे तसंच आहे, खाजगीचं हे समर्थन करतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बारामती तालुक्यामध्ये कुठलाही खाजगी कारखाना काढलेला नाही कुणीच. विलासराव देशमुख राज्याचे प्रमुख असताना विलासरावांनी एकदा आम्हाला कॅबिनेटला सांगितलं की ते सहकार मंत्री होते, राज्यामध्ये साधारण ऊसाचं जे उत्पन्न आहे ते लक्षामध्ये घेता जेवढे कारखान्याची उभारणी व्हायला पाहिजे तेवढे कारखाने आता उभारले गेलेले आहेत. आता इथून पुढे एकाच 5 भाग भांडवल साखर कारखान्याला राज्य सरकारने देण्याची गरज नाही. त्याच्यामुळे आजच्या कॅबिनेटला आपण आता निर्णय घेतो, इथून पुढे सहकारी तत्वावर कुणालाही भाग भांडवल द्यायचं नाही.
मग त्याच्यामध्ये चर्चा अशी झाली, स्वर्गीय विलासराव देशमुख आज हयात नाही आहेत, परंतु त्यांच्या मंत्रिमंडळातले काही आम्ही लोक निश्चितपणे आज काम करतोय. तर त्यांनी असं सांगितलं की ज्याला काढायचं असेल त्या शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि त्यांच्या भागात ऊस असेल तर त्यांनी त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या मेहनतीवर, त्यांचं त्यांनी गॅरंटी देऊन, राज्य सरकार गॅरंटी देणार नाही. याच्या पाठीमागे राज्य सरकार भाग भांडवल पण देत होतं आणि उभारणीच्या करता हमी पण देत होतं, म्हणजे जिल्हा बँक असेल, राज्य सहकारी बँक असेल, NCDC असेल वगैरे वगैरे. परंतु अशा पद्धतीनं त्यांनी सांगितल्यामुळं आपल्याकडं खाजगी कारखाने निघायला लागले. खाजगी कारखाने कुणी खुशीने काढले नाही. शेतकऱ्यांचा ऊस वेळेमध्ये गळीत व्हावा, इरिगेशन वाढलं. आपल्यालाही माहिती आहे की आपला भागामध्ये असताना छत्रपती माळेगाव सोमेश्वरचं पूर्वीचं क्रशिंग किती होतं, नंतर वाढत वाढत आता ते 9,500पर्यंत गेलेलं आहे. 9,500चं कार्यक्षेत्र साधारण तेवढंच आहे, थोडंसं काही गावं वाढली तरी 9,500 कसं वाढलं तर काहींनी ठिबक केले, काहींनी टनेज चांगलं काढलंय. आता आपण AIचा पण वापर करतोय. कालच त्याच्या संदर्भामध्ये आमची साखर आयुक्तालयामध्ये मिटिंग झाली, त्याच्याबद्दल आता AIच्या प्रोजेक्टच्या करता पण अनेक कारखान्यांनी नोंद केलेली आहे. काल मला त्याची यादी मिळाली.